ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. औरवाड हद्दीत बेकायदेशीर गुटखा वाहतुकीवर कारवाई, 32,74,000चा मुद्देमाल जप्त, दोघे ताब्यात. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी ते कुरुंदवाड रोडवर औरवाड हद्दीत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना जेरबंद करत तब्बल 32,74,870 किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमुळे जिल्ह्यात गुटखा माफियांना मोठा धक्का बसला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याच्या सूचनानंतर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष पथके तयार करून गुप्त माहितीच्या आधारे कारवाई सुरू केली होती. 20 सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की गणेशवाडी कुरुंदवाड मार्गावरून गुटखा वाहतूक होणार आहे. त्यानुसार औरवाड येथे सापळा लावून महिंद्रा विरो टेम्पो MH 51 C 098 अडकवण्यात आला. तपासणी दरम्यान टेम्पोत केसरयुक्त विमल पान मसाला व V1 तंबाखू असा तब्बल 26,64,200 रुपये किमतीचा गुटखा सापडला. टेम्पो व इतर साहित्य धरून एकूण 32,74,870 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी रुई तालुका हातकणंगले येथील सचिन बबन कौलगे वयवर्ष 23, महेश शिवाजी कोरवी वयवर्ष 28 या दोघांना अटक करून कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार संजय कुंभार, सागर माने, विशाल चौगुले, सागर चौगुले, महेश पाटील, महेश खोत यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.